काल मुंब्र्यामध्ये आपल्या एका मराठी मुलाला मुंब्र्यातील काही हिंदी भाषिक कुत्र्यांनी घेरलं होतं. एका मराठी मुलाने एका फळ विक्रेत्याला मराठीमध्ये बोलायचा आग्रह केल्यावर त्या बाकीच्या 50-60 लोकांनी त्याला घेराव घातला. तेथील स्थानिक जे हिंदी बोलणारे असतील त्यांनी त्याला घेराव घातला आणि त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला, दमदाटी करण्याचा प्रयत्न केला की आम्ही मराठीत बोलणार नाही, आम्ही हिंदीत बोलणार, तुला बोलायचं असेल तर तू हिंदीमध्ये आमची माफी माग. गेले 2 ते 3 महिने झाले हे सरकार आल्यापासून आपल्या मराठी माणसावर अन्याय होत चाललेला आहे, आपल्या मराठी मुलांवर अन्याय होत आहे. आपल्याच मुंबईमध्ये, आपल्याच महाराष्ट्रामध्ये आपण जर असा अन्याय सहन करायचा असेल तर स्वतःला मराठी म्हणून कसं घ्यायचं? हे भडवे जर हिंदी भाषिक भडवे जर आपल्या मराठी माणसाला मारहाण करत असतील, घरात घुसून मारत असतील, हे सरकार काय करते मग? गृहमंत्री काय करतात? मुख्यमंत्री काय करतात? अरे आपल्या मराठी माणसाला मारतात लोक मुंबईमध्ये, मुंब्र्यामध्ये, आणि तुम्ही शांत बसताय. ज्या कोणी त्या 60 लोकांनी त्या मराठी मुलाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला आहे त्या मुंब्र्यातल्या कुत्र्यांनी, त्या कुत्र्यांना भर रस्त्यात आणून ठोकलं पाहिजे पोलिसांनी, या गृहमंत्र्याने, या मुख्यमंत्र्यांनी. अरे आपणच या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावर अन्याय सहन करत बघत असेल तर आपल्याला मराठी म्हणून घ्यायचा अधिकार काय? हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार म्हटलेलं आहे की मी महाराष्ट्रामध्ये मराठी आहे आणि हिंदुस्थानामध्ये हिंदू आहे. अगोदर मी मराठी आहे म्हणून मराठीलाच प्राधान्य दिलं पाहिजे. ज्या ज्या वेळेस या मराठी माणसावर अन्याय होत असेल त्या त्यावेळेस शिवसैनिक पेटून उठेल. हा अन्याय आम्ही खपवून घेतला जाणार नाही. हे मुंब्र्यातल्या कुत्र्यांना सांगतो, अरे भिकारचोट लोकांनो, तुम्ही एकट्याला बघून 60-60 माणसं मिळून त्याला दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात. तो बारका मुलगा, त्याचा अभिमान आहे मला त्या मराठी माणसाचा. त्यानं एकटा लढला, एकटा बोलला, एकटा त्या 60 जणांच्या विरोधात लढला, त्या कुत्र्यांशी लढला. त्या वाघाचा मला अभिमान वाटतो. जर असे मराठी माणसं जर जागृत होत गेले तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठी माणसाला कोणी हात लावण्याची हिंमत होणार नाही. हे परप्रांतीय लोक आपल्याला मारहाण करण्याचा प्रयत्न करतात. अरे लाज वाटली पाहिजे, यांची अवकात काय या कुत्र्यांची? बाहेर येऊन जगाला लोक आपल्याला मारहाण करतात. आपल्या या महाराष्ट्राचा स्वाभिमान, आपण या मातीमध्ये जन्मलो आणि आपल्या या मातीत बाहेरचे कुत्रे येऊन आपल्याला दमदाटी करतात. हिंदी भाषिक लोक आपल्यावर दादागिरी करतात. अरे दादागिरी आपली पाहिजे या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये मराठी माणसाची दादागिरी असली पाहिजे, इतर लोकांची दादागिरी नसली पाहिजे. म्हणून पहिल्यांदा या गृहमंत्र्यांना सांगतो आणि पोलिसांना सांगतो, त्या भडव्यांना ज्याने आमच्या मराठी माणसावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, अन्याय करण्याचा प्रयत्न केला, त्या भडव्यांना 60 लोकांना भर रस्त्यावरून तुडवा, नाहीतर शिवसैनिक रस्त्यावर यायला वेळ लागणार नाही. जय महाराष्ट्र.